ही फक्त दोनशे तीस रुपयाला आहे. ही पाचशे दहा रुपयाला, आपल्याकडे फक्त चारशे तीस रुपयाला.
हे असं डिझायनर ब्लाऊज पीस येणार.
ही डोसा सिल्क,
डोसा सिल्क.
हे झुला पॅटर्न आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Pune Textile Market या शॉपमध्ये. हे शॉप Pune सासवड रोडवरती उरळी देवाची येथे आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील गौरी गणपतीसाठी लागणाऱ्या काठपदराच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही या साड्या ऑनलाईन देखील मागवू शकता.
ठीक आहे. चंद्रकोर Paithani, हा
चंद्रकोर Paithani. प्राईस याची
ही फक्त दोनशे तीस रुपयाला आहे.
दोनशे तीस रुपयाला.
मार्केट प्राइस आहे पाचशे रुपये, आपल्याकडे फक्त दोनशे तीस रुपये.
दोनशे तीस रुपयाचा ब्लाऊज कसा आहे?
हा हे ब्लाऊज पीस आहे ना मॅडम, ही बघा, हे असं येणार कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस आणि अख्खी साडीला चंद्रकोर येणार.
पूर्ण बुट्टी साडी.
हा फक्त दोनशे तीस रुपयाला. ही पाचशे दहा रुपयाला. असा टाईपचा कलर रेंज येणार याची.
पाचशे दहा रुपयाला.
ही फक्त पाचशे दहा. एक बघा, एक टिश्यूमध्ये आठशे पन्नास रुपयाची साडी आहे. आठशे पन्नास तुम्हाला बाहेर भेटणार ही साडी, आपल्याकडे फक्त चारशे तीस रुपयाला.
चारशे तीस रुपयाला.
हां, अख्खी साडीला वेल येणार आणि असं ब्लाऊज पीस येणार madam,
Brocade blouse piece.
Brocade blouse piece येणार.
याच्यात कलर चार्ट आहे का?
आहेत ना कलर आहे ना मॅडम, हे असा टाईप कलर येणार, फक्त चारशे तीस रुपये. हे असं कलर रेंज आहे. ही डोसा सिल्क, ही तेराशे पन्नासची साडी, आठशे रुपयाला फक्त.
डोसा सिल्क. हां, फक्त आठशे रुपयाला.
हां, एकदम सॉफ्ट कापड येणार आणि ब्लाऊज पीस वगैरे मस्त आहे.
हां,
हे बघा असं टाईप
कॉन्ट्रास्ट मॅचिंग.
सगळं कॉन्ट्रास्ट मॅचिंग, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार.
एकदम सॉफ्ट कापड आहे. सॉफ्ट सिल्क सांगितले तरी काय हरकत नाही.
आणि पूर्ण अशीच आहे ना ही बुट्टी साडीला?
हा, ऑल ओव्हर बुट्टी येणार मॅडम. असं तुम्हाला पॅकिंग येणार. हे बघ,
याची प्राइस काय?
फक्त आठशे रुपये.
आठशे रुपये.
तेराशे पन्नासची साडी आठशे रुपयाला फक्त.
साड्या ऑनलाईन मागवता येतील का?
हा, ऑनलाईन पण मागवता येते. स्क्रीनशॉट काढायचे, ऑनलाईन पाठवून देतो.
व्हॉट्सॲप नंबरला.
हे एक बघा, बाराशे रुपयाची साडी टिश्यू सिल्कमध्ये.
टिशू सिल्क
हम्म सातशे सत्तर रुपये फक्त.
सातशे सत्तर.
हा,
म्हणजे आता हे Offer ह्याच्यापर्यंत चालू आहेत की?
Offer आता गौरी गणपती Offer चालू आता. ठीक बघा, चंद्रकोर.
चंद्रकोर.
हम्म पंधराशे रुपयाची चंद्रकोर आहे मॅडम ही.
हां, आठशे दहा रुपये.
आपल्याकडे आठशे दहा रुपयाला आहे. एकदम सॉफ्ट कापड.
ह्याच्यामध्ये दोन बुट्टे आहेत का वेगळे वेगळे?
हा, हे बघा, एकदम सॉफ्ट कापड, आठशे दहा रुपये फक्त.
चटई बॉर्डर का?
चटाई बॉर्डर, पंधराशे रुपये साडी आहे, आठशे दहा रुपयाला.
अच्छा. ब्लाऊज कसा ह्याचा? प्लेन आहे का?
हा, ब्लाउज पीस ही बघा, ब्लाउज पीस येणार सेल्फ मॅडम.
हे बघा, South Indian brocade soft silk फक्त तेराशे पन्नास रुपये.
South Indian brocade तेराशे पन्नास रुपयाला.
हो, याच्यात हे असे सात कलर येतात. बाहेर मार्केट प्राइस आहे एकवीसशे ते बावीसशे रुपये, आपल्याकडे फक्त तेराशे पन्नास रुपये.
याच्यामध्ये कलर डिझाईन सुद्धा वेगवेगळ्या असतील ना?
हा डिझाईन वेगळे येतात. सध्या एक पॅटर्न दाखवतो तुम्हाला एका डिझाईनमध्ये कलर रेंज. याच्यात चार ते पाच डिझाईन येतात सर्व. हे बघा, असे वेगवेगळे कलर येतात, सात ते आठ कलर येतात तुम्हाला. ही एक बघा अशी कडियाल शेप शेल्फ Paithani, कॉन्ट्रास्ट नाही येणार, शेल्फमध्ये येणार, ब्लाऊज पीस सेम येणार, ऑल ओव्हर शेवटपर्यंत बुट्टा येणार.
पूर्ण बुट्टी आहे साडीला.
हां, रनिंग ब्लाऊज पीस येणार.
ओके.
ही फक्त अठराशे एकोणीसशे ऐंशी रुपये.
एकोणीसशे ऐंशी रुपये.
हो, त्याच्यामध्ये पण हे असे पाच ते सात कलर येतात असे वेगवेगळे.
याच्यामध्ये पण कलर रेंज असेल.
याच्यात पण चार ते पाच डिझाईन येतात सेल्फमध्ये, फक्त एकोणीसशे ऐंशी रुपये. बाहेर मार्केट प्राइस आहे सत्तावीसशे पन्नास रुपये.
एकोणीसशे ऐंशी रुपये फक्त.
हे अठराशे नव्वद रुपये. हे असं वर्कवालं ब्लाऊज पीस येणार.
अठराशे नव्वद रुपये.
हां, याच्यात पण पाच ते सहा कलर येतात.
हा ब्लाऊज ओपन करता का? ब्लाऊज ओपन करून दाखवता का?
हे असं डिझायनर ब्लाऊज पीस येणार.
हे बॅकला डिझाईन आहे का?
हा बॅक हे इकडचं फ्रंटमध्ये येते.
अच्छा, हे स्लीव्सचं आहे, हे बॅकचं आणि हे फ्रंटचं.
हां हो,
हे मोर खूप सुंदर दिसतोय, हा मोर काढलेला.
हे बघा, जसा पदर तसं ब्लाऊज पीस येणार कॉन्ट्रास्टमध्ये.
अच्छा,
ही पोपटी कलरची साडी आहे, त्याच्यामध्ये हे असे आंबा कलर असे वेगवेगळे कलर येतात. चार ते पाच कलर आहेत आपल्याकडे अशामध्ये.
प्रत्येक ब्लाऊजवरती मोराचं डिझाईन आहे का? डिझाईन पण वेगवेगळे वेगवेगळे आहेत ते.
डिझाईन पण वेगवेगळी येईल. हां, Paithani.
कस्तुरी Paithani.
हां, एकदम सॉफ्ट कपडा येते सिल्कमध्ये, असे पदरावरती मोर येतात. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार, ऑल ओव्हर बुट्टा येणार शेवटपर्यंत असा. याच्यात पण असे सात ते आठ कलर येतात. एक साडी ओपन करून दाखवतो तुम्हाला. कपडा एकदम सॉफ्ट प्युअर मिक्स आहे.
साडी चोपून बसेल एकदम.
हे बघा, पंचवीसशे पन्नास फक्त. मार्केट प्राइस आहे बत्तीसशे ते तेहतीसशे रुपये.
पंचवीसशे पन्नास.
हे बघा, हा पदर, हे blouse piece, all over sari असा बुट्टा येईल, ऑल ओव्हर साडी भरलेली येईल अशी.
ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये आणि
हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. हे बघा, कलर टाकतो त्यातले, कलर पण खूप छान आहेत. कस्तुरी कॉन्ट्रास्ट Paithani
आणि ह्याच्यात बुट्ट्याचीच डिझाईन आहे का अजून दुसरी पण डिझाईन आहे?
डिझाईन येतात ना, मोर डिझाईन येत आहे, मोर बुट्टा येत आहे, पदर वेगळा येत आहे. हा एक बघा, हे फक्त बाराशे पन्नास रुपये.
बाराशे पन्नास रुपये.
हो, हे झुला पॅटर्न आहे. कसं लक्ष्मीपती, अंबिका, विशाल कसा ब्रँड असतो हा तसा झुलामध्ये आहे.
हां,
हे असा पदर येणार, कपडा एकदम सॉफ्ट, हे असे अशामध्ये येणार. अशी फ्लॉवरची डिझाईन येईल पदरावरती आणि एकदम सॉफ्ट सुळसुळीत कापड येणार, एकदम चोपून बसणार, साडी फुगणार नाही, काही नाही.
आणि ब्लाऊज सेम ब्रोकेटचाच आहे का? ब्लाऊज ब्रोकेटचाच.
यामध्ये पण आठ ते दहा कलर येतात, दहा ते पंधरा डिझाईन वेगवेगळे येतात. आणि हे कॅटलॉग पीस असल्यामुळे डिझाईन प्रत्येक पीसची वेगळी येणार.
प्रत्येक पीसची वेगवेगळी.
हम्म कोर Paithani बाराशे नव्वद रुपये.
चंद्र
आता महालक्ष्मीसाठी याच्यासाठी भरपूर चालते. नेसण्यात पण एकदम व्यवस्थित येते, सॉफ्टमध्ये ही पण. हे असे कलर येतात बाराशे नव्वद फक्त. बाहेर मार्केटला सतराशे ते अठराशे पर्यंत जाते. हे बघा, याच्यात पण सात ते आठ कलर येतात. सध्या तुम्हाला तीन चार कलर दाखवले.
ओके.
ही सरोस्कीमध्ये चंद्रकोर,
वर्कमध्ये.
हे असं सरोस्की वर्क येणार.
हां, बॉर्डरला आणि मध्ये पण आहे का?
हां, हे असं पूर्ण बॉर्डर भरलेली येईल, पदर भरलेला येणार असा सरोस्कीमध्ये.
हां,
ही तेराशे तीस रुपये. याच्यात पण तुम्हाला सात ते आठ कलर येतात.
तेराशे तीस रुपये.
सर्व काही कलर दाखवणं होणार नाहीत, आल्यानंतर तुम्हाला भेटतात.
ठीक, चालेल, ठीक.
ही बघा सेमी प्युअर Paithani चंद्रकोरमध्ये फक्त दोन हजार सत्तर रुपये.
हां, दोन हजार सत्तर रुपये.
हां, याच्यात आठ ते नऊ कलर येतात. बल्कमध्ये क्वांटिटी पाहिजे असले क्वांटिटी भरपूर आहे आपल्याकडे. हे पदर येणार, ऑल ओव्हर चंद्रकोर येणार
चटई बॉर्डर
आणि Paithani बॉर्डर सेमी प्युअर फक्त दोन हजार सत्तर.
दोन हजार सत्तर रुपये.
मार्केट प्राइस आहे बत्तीसशे पन्नास रुपये.
ओके.
ही बघा लाइनिंग Paithani पंधराशे पन्नास. ही सरोस्की Paithani, सरोस्की साऊथ इंडियन येणार बाराशे पन्नास. हे झुलामध्ये येणार अशी बॉक्स पॅकिंग आहे सर्व बाराशे पन्नास. ही अशी सरोस्कीमध्ये सतराशे चाळीस. हे साऊथ इंडियन तेराशे पन्नास. ही चंद्रकोर बाराशे नव्वद.